अकोला ACB कडून शेगाव तालुक्यातील दोन तलाठी 20,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. महसूल प्रशासनात खळबळ उडणारी धक्कादायक घटना शेगाव तालुक्यात घडली आहे. अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दोन तलाठ्यांना 20,000 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सविस्तर माहितीनुसार अरुण एस डाबेराव व अमोल गीते या दोन्ही तलाठ्यांनी तक्रारदाराकडून मुरमाची रिकामी गाडी सोडवण्यासाठी 20,000 रुपयाची लाच मागितली होती. ही मागणी थेट जगदंबा चौक, शेगाव येथील तलाठी कार्यालयात करण्यात आली. तक्रारदाराने या प्रकरणाची तक्रार अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल केली. त्यानंतर विभागाने सापळा रचत कारवाई केली आणि सोमवारी झालेल्या ऑपरेशनमध्ये दोन्ही तलाठ्यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईचे नेतृत्व अकोला ACBचे पोलीस उपअधीक्षक मिलिंद कुमार बहाकर यांनी केले. या धडक कारवाईमुळे महसूल विभागात मोठी खळबळ उडाली असून संबंधित तलाठ्यावर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. या प्रकरणामुळे शेगाव तालुक्यात चर्चांना उधाण आले असून महसूल विभागाच्या कामकाजावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी सचिन कडुकार, शेगाव.